त्यामुळे आपल्या राज्यातल्या राजकारण्यांना लवकरच सुदबुद्धी येवो अशीच आपण आता आशा बाळगूयात. पुढची बातमी शिरूरमधून. शिरूरमधील आता तळेगाव ढमढेरे गावाची विभागणी करण्यात येते. विभागणीमुळे गावकऱ्यांमध्ये आता सध्या तीव्र नाराजी पाहायला मिळते. संतप्त भावनेतून गाव बंदीची हाक सुद्धा देण्यात आली आहे. या संतप्त भावनेतून गाव बंदची हाक देण्यात आली असून आता अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार ठप्प करण्यात आलेत. गावामध्ये कडकडीत बंद सुद्धा पाळण्यात आलेला आहे. शांततेमध्ये निषेध व्यक्त करण्यात आला असून संपूर्ण घडामोडीचा आढावा जो आहे तो घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
Shirur तालुक्यातील तळेगाव ढमढेरे हे गाव तसं पाहिलं तर राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या महत्वाचं गाव मानलं जातं, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रभाग रचनेप्रमाणे या गावाची विभागणी दोन गटात करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. आपल्या माझ्या पाठीमागे पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. काही नागरिक या ठिकाणी आले आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे आणि या प्रभाग रचनेमध्ये गावाची विभागणी झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे?
या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे गट प्रभाग पाडण्यात आले त्यामध्ये जाणून बुजून तळेगावचे दोन जिल्हा परिषद गटामध्ये विभागणी केली गेली आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण गावांनी निर्णय घेतला की आज गाव बंद आंदोलन करून या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांचा आणि त्यांच्यावर दबाव आणणाऱ्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याकरता आणि आपलं गाव आपला अभिमान, माझं गाव माझा अभिमान याच्या प्रमाणे आम्ही सर्व या ठिकाणी सर्व गावकरी या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
सगळ्यांनी अशा पद्धतीने एकमुखी पाठिंबा जर दाखवला तर निश्चितच याला यश मिळेल. आमची एकच पूर्ण मागणी आहे की तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट हा एकमुखी जिल्हा परिषद गटच झाला पाहिजे आणि त्या गटाला नाव हे तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट असंच असेल. याशिवाय आम्ही निवडणूक बहिष्कार घालण्यापेक्षा तळेगावचा निर्धार आहे प्रशासनाला या ठिकाणी जाहीर तंबी देतोय की आम्ही तळेगाव शिक्रापूर जिल्हा परिषद गट तुम्ही तो केलेला आहे आणि सणसवाडी जे जिल्हा परिषद गट केलेला आहे, आम्ही बहिष्कार नाही घालणार. आम्ही या दोन गटाची निवडणूकच होऊन देणार नाही जर आमचं ऐकलं नाही तर.
अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.